काही महिन्यांपूर्वी कामगारांना सुरक्षा किट वाटपाचे काम शासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. आता गरीब कामगारांना मोफत गृहोपयोगी भांडी वाटप करण्यात येणार आहे. या कामगारांची ऑनलाईन नोंदणी गेल्या 2 दिवसांपासून उस्मानपुरा परिसरातील भाजपाच्या कार्यालयामध्ये सुरू आहे. शहरातील जास्तीत जास्त कामगारांना या योजनेचा लाभ व्हावा असा प्रयत्न असल्याचं भाजपाचे जिल्हाध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी सांगितलंय. पाहूयात.
आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या सर्व कामगारांना सुरक्षा किट आम्ही दिले होते मागच्या 6 महिन्यापूर्वी आणि त्याच कामगारांना आता राज्य सरकारनी भांड्याचा संच सेट देण्याचं आयोजिलं आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण जी गर्दी पाहताय हे सगळे कामगार वर्ग <coughs> गरीब वर्ग आहे, त्यांना तो भांड्याचा संच मिळणार आहे. त्या भांड्यामध्ये पूर्ण परिवाराला पुरतील एवढे भांडे त्या संचामध्ये आहेत. जवळपास 10 ते 12 हजार रुपयाचे भांडे हे राज्य शासन मोफत ह्या सगळ्या कामगारांच्या पत्नींना आणि कामगारांना देत आहे. आणि आपण पाहताय की प्रचंड अशी गर्दी आज उसळलेली आहे. गेले 2 दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. आमचा मनोदय आहे की जवळपास 5000 गरीब परिवारांना हे शासनाचा लाभ हा मिळावा आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून किंवा आमची टीम आणि कामगार मोर्चा हा अथक परिश्रम करून ही दिवसभर हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत.